एक जर सिस्टम बसवली, एकदम जर प्लॅन डिझाईन केलं तर महापुरापासून आपण बाजूला होऊ शकतो, महापूर टाळू शकतो, हे आता सिद्ध झालं. त्यामध्ये सगळ्या प्रशासनाने, कलेक्टर साहेब असतील, शिव मॅडम असतील, SP साहेब असतील, आयुक्त साहेब असतील, सर्व त्यांचं प्रशासन, सगळ्या यंत्रणा, सगळ्या पक्षाचे कार्यकर्ते ह्यांनी जे सहकार्य केलं त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. आणि त्याच्याबरोबर जनतेने मोठं सहकार्य केलं, कारण हिमतीनं सगळे समोर जायचा प्रयत्न केला सगळ्यांनी. आणि जर नियोजन केलं आपण, पाण्याचं नियोजन, वरून पाणी येणारं, तर मला वाटतं की पुरापासून आपण बचू शकतो.
नक्कीच जे मगाशी आपण म्हटल्याप्रमाणे जे रस्ते किंवा गावं पाण्याखाली जातात त्यांच्या नियोजनाबद्दल काय सांगाल?
त्याचं नियोजनाच्या बाबतीत मी एक सांगेन की हा प्रस्ताव आम्ही गडकरी साहेबांना सांगितला. साहेब, हे पुरातली गावं खूप आहेत, एकदा पूर आल्यानंतर गावातली माणसं बाहेर येऊ शकत नाही किंवा यंत्रणा गावात जाऊ शकत नाही आहे. शिफ्ट केलं तरीसुद्धा पुरं गाव शिफ्ट होत नसतं. त्यासाठी गडकरी साहेबांनी एक प्लॅन डिझाईन केला की अशा पुरात सापडणाऱ्या गावांना एक रस्ता असा हाईटचा द्यायचा आपण की जेणेकरून गाव बाहेर आलं पाहिजे किंवा प्रशासन मदत घेऊन आतमध्ये गेलं पाहिजे, त्याला पुराला तो रस्ता अपसेट राहील आणि तो वरती राहील. त्या दृष्टिकोनातून त्यांचं डिझाईन आणि त्याचे बाकी चालू आहे त्यांच्यामध्ये.
शेतींच्या पंचनाम्यांच्या संदर्भात काय आदेश?
शेतीचे आज हे काही ठिकाणी पुरामध्ये काही शेती गेलेलीच आहेत. जवळजवळ 8,000 हेक्टर जमीन पण अंदाज धरतोय आता, पण अजून पुराच्या जागेवर जायला अजून वाव नाही आहे, चिखल आहे. जर तो थोडंसं सुकलं की अधिकारी जातील. मी अधिकाऱ्यांना आदेश दिलेला आहे, पंख्याखाली बसून कुठेही पंचनामा करू नका, आपण प्रॅक्टिकली जावा तिथं, पीक कोणतं आहे बघा आणि त्या पिकाचा पंचनामा करून जी गावं काय गावाच्या बाजूच्या वस्त्या पाण्याखाली गेल्या त्यांचे पंचनामे करा आणि पंचनामे करून ताबडतोब शासनाला पाठवायचे आहेत. आम्ही पुढल्या कॅबिनमध्ये जर पंचनामे सगळे आले आपल्याकडं तर त्याचे आम्ही डिसिजन घेतो.